24 या न्यूज बेल क्लिक करा मुंबई मुंबई नवी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार निलेश अरुण बालखिले यांच्या प्रचारार्थ दिगा ते कोपरीगाव येथे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी मोठा संख्येत युवक बाईक रॅलीमध्ये सामील झाले होते जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि माता ताड़सी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना नाही बेड कार्यकर्त्यांचे मन नाही शंका भ्रष्ट चाळू लंका वाचपूटंका एकच हा वचनपूर्तीचा भ्रष्ट चित्र जनतेचा मार्ग तिथे मनसेचा एकदा कायदे तिच्या आईला होऊन जाऊ देकरजना मुखात आज आजही उरात वाहते नसा नसात साहस रे वाहते नसा नसात साहस रे सोजात पात सुच्या अंतरात चंद्रलेखे वर्धिष्णुविश्वंद सहस्नू शैष्या मुद्राभद्राय राजते